नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहत आहात S prime news. अजितदादांचा बारामतीमधून 20,000 मताने पराभव झालाय. हे गणित मांडलंय माळशिरसचे आमदार उत्तमराव जानकर यांनी, जे मागील काही दिवसामध्ये EVM machine विरोधात आवाज उठवत आहेत, ज्यांनी माळशिरसच्या मारकडवाडी येथे पुन्हा मतपत्रिकेवर मतदान घेण्याचे आंदोलन सुरू केलं होतं. मात्र पोलिसांनी हा बेकायदेशीर प्रकार हाणून पाडला. मात्र त्याची चर्चा संपूर्ण देशभरातून झाली. वास्तविक मारकडवाडीचा डेमो संपूर्ण देशभरातून आवाज उठवेल असं वाटत होतं, परंतु या EVM विरोधातील वादळ हे माळशिरसच्या बाहेर आलंच नाही. अजूनही आमदार उत्तमराव जानकर हे अधूनमधून EVMच्या विरोधात बोलताना दिसतात. नुकतंच त्यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे बारामतीमधून 20,000 मतांनी पराभूत केल्याचं वक्तव्य केलंय. त्यासाठी त्यांनी EVMमध्ये कसा घोटाळा केला हे देखील गणित मांडलंय. नेमकं हे गणित कसं मांडलं हे जाणून घेऊयात. उत्तम जानकर म्हणाले की बारामती मतदारसंघामध्ये पूर्ण चौकशी केल्यास अजितदादा पवार हे 20,000 मतांनी पराभूत झालेत. त्यांना एकूण 1,80,000 मते मिळाली, तर त्यापैकी 2:1 असे सूत्र तिथे वापरलं गेलं. त्यामुळे युगेंद्र पवार यांना 80,000 अधिक 60,000 अशी 1,40,000 मतं मिळाली. त्यातील 60,000 मते वजा करण्यात आली. त्यानंतर 1,20,000 मते अजितदादांना राहतात. तसेच विधानसभा निवडणुकीत अजितदादा पवार गटाचे केवळ 12च उमेदवार निवडून आल्याचा दावा देखील उत्तम जानकर यांनी केला. तर एकनाथ शिंदे गटाचे 18 तर भाजपचे 77 आमदार निवडून आले, असे महायुतीचे एकूण 107 आमदार निवडून आल्याचा दावा देखील त्यांनी केला आहे. त्याचबरोबर उत्तम जानकर यांनी महायुतीने 150 मतदारसंघामध्ये गडबड केल्याचा दावा त्यांनी केला आहे. या गडबडीची माहिती माननीय शरद पवार आणि माननीय राहुल गांधी यांना देण्यात आल्याचे देखील ते बोलले. हे झालं आरोप प्रत्यारोप आणि स्वतःची मतं. वास्तविकतेमध्ये न्यायालयाने EVMवर कोणताही संशय घ्यायला जागा ठेवली नाही. त्यामुळे विरोधकांना न्याय मिळेल का हा प्रश्न गंभीर बनला आहे. मात्र उत्तम जानकर हे करत असलेल्या आरोपाकडे सध्या केवळ चर्चा म्हणून पाहिलं जात आहे. यातून काही साध्य होईल असं भाजपच्या राज्यात तरी वाटत नाही, कारण कायद्याचा रंग बदलत चाललाय. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये कायद्याच्या डोळ्यावर काळी नव्हे तर कमळाच्या पाकळ्या देखील दिसू लागतील.